आम्ही आज फिरायला चाललोय, पण मला नाही माहिती कुठे, माझ्या ताईला माहिती, आपण तिला विचारूयात.
हॅलो, सो आज आम्ही कांडवण धरणावर चाललोय. कोल्हापूरची स्पेशालिटी आहे तिथे आणि तिथे जाऊन मस्त तांबडा रस्सा, पांढरा रस्सा पण करणार आहे. चला.
येस, चलो.
ये जिंदगी रफ्तार से चल पड़ी, जाते हुए राहों में हमसे अभी कह के गई.
हमारा ये वक्त हमारा जो एक बार गया तो आए ना दोबारा. समझ लो जरा ये हवाओं का इशारा मेरे यारो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. जियो तो इस पल ऐसे जियो.